स्वारगेट बलात्कार प्रकरणातल्या नराधमाला अखेर अटक करण्यात आली आहे. घटनेच्या सत्याहत्तर तासानंतर आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. गुनाट गावातील दोन नागरिकांनी या आरोपीला पकडून दिलं. दरम्यान आरोपी दत्ता गाडेला बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पाहूयात.
स्वारगेट बलात्कार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडेला बेड्या. पंचाहत्तर तासांच्या शोध मोहिमेनंतर नराधम दत्ता गाडेला अटक. पुण्याच्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातला क्रूरकर्मा दत्ता गाडेला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी गाडेला पोलिसांनी त्याच्या गुनाट गावातून मध्यरात्री दीड वाजता बेड्या ठोकल्या. गुरुवारी नराधम दत्ता गाडेला अटक करण्यासाठी पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला. आरोपी हा त्याच्या गुनाट गावी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर गुनाट गावी शंभर ते दीडशे पोलिसांना पाचारण करण्यात आलं. श्वान पथक आणि ड्रोनद्वारे पोलिसांनी आरोपी दत्ता गाडेचा शोध घ्यायला सुरुवात केली. गावातल्या नागरिकांनी सुद्धा आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची मदत केली. मात्र रात्री उशिरापर्यंत दत्ता गाडे पोलिसांच्या हाती लागला नव्हता. त्यामुळे पोलिसांनी शोध मोहीम थांबवली. त्यानंतर रात्री उशिरा दीड वाजता गुनाट गावातले प्राध्यापक गणेश गव्हाणे आणि साईनाथ वळू यांना आरोपी दत्ता गाडे दिसला. आरोपी गाडे गावातून शेतातल्या कॅनलच्या बाजूला जात असताना वळू आणि गव्हाणेंना दिसला. यानंतर दोघांनी आरोपी गाडेला पकडलं आणि त्यानंतर काही जणांच्या मदतीनं आरोपीला पोलिसांच्या हवाले केलं. पोलिसांनी गाडेला अटक केल्यानंतर लष्कर पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी आणलं. सकाळी आरोपी दत्ता गाडेची वैद्यकीय चाचणी देखील करण्यात आली.
पाहिलं अं, त्यावेळेस सर मी स्वतः पाहिलं नाही, म्हणजे माझे मित्र सहकारी प्राध्यापक गणेश गव्हाणे सर यांनी या ठिकाणी त्याला पाहिलं. भाऊ गाडी फिरवताना म्हणजे घरी जाताना तर लाईटीच्या फोकसमध्ये तो दिसला.
फिरवत ओके. हं.
तर मला सांगितलं, साई दादा तो तिथं आहे, तो पटकन, पण त्याच्या हातात ही बाटली होती, पण ती बाटली आहे का दुसरं काय आहे, हे आपल्याला माहित नव्हतं.
हां. हां. हां.
बाबा हत्यार आहे का दुसरं पाहिजे कळलं.
नव्हतं. ओके. हं.
आता तो एक, एक वेगळ्या ऍक्शन मोडमध्ये होता ना, आहे का नाही, त्याच्यामुळे तो आम्ही पटकन त्याला ऍक्शन नाही केलं.
हं. हां, हां.
पण तो म्हणला, साई दादा तिथं होतो. मी ते कसल्या मागला पुढला विचार न करता की त्याच्यापाशी गेला, त्याला पकडलं, त्याला हिथं आणला. हिथं आणल्यानंतर सरांनी धरलं, मी पकडलं, आणखी माझे काही सहकारी परिवार त्यांनी पकडलं.
फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे. त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे, परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुकतानी एन्थुझियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या जे त्यांनी मदत केली ही अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे.
बलात्कारानंतर आरोपी दत्ता गाडेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या गळ्यावर दोरीचे वण असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं.
परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे, त्यावरून लिगेचर मार्कवरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते, अ, अ, आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आत्ता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू. परंतु हे प्र-, प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गळ्यावर दिसते.
स्वारगेट बलात्कार प्रकरणावरून संजय राऊतांनी अजित पवारांवर निशाणा साधला. दादांच्या राज्यातच या घटना का घडतायत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसंच कायद्याचा धाक उरला नसल्याचं देखील राऊतांनी म्हटलंय. यानंतर अजित पवारांनी देखील संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय.
दोनशे पोलीस कामाला लागले होते. उसाच्या फडात शोधतायत, तिकडे शोधतायत, तिकडे शोधतायत. पण यांची हिंमत कशी होते सगळं करण्याची, हा पहिला प्रश्न. आणि पुण्यामध्ये खास करून पुण्यामध्ये त्या पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar आहेत, त्यांना दादा म्हणतात. ते दादांच्या राज्यातच का घडताय सगळ्या गोष्टी? कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांची भीती राहिलेली नाही.
आहे की भाजप पुण्यामध्ये
मी तुम्हाला एक सांगतो, हे प्र प्रत्येक वेळेस ते जे कोण तुम्ही व्यक्तीचं नाव घेतात ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काय ते बोलतात, तर प्रत्येकाला उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही.
निवडणुकीत गुंडांनी काम केलं भाजप आणि राष्ट्रवादीच्या
आम्ही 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 त्या काय झालं
निवडणुकीमध्ये पुण्यातल्या गुंडांनी अ, भाजप आणि राष्ट्रवादीचा काय प्रचार केला.
त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल, जे गुंड असतील त्यांच्या नावानिशी तक्रार दिली तर पोलीस चौकशी करतील.
गेल्या काही दिवसांपासून पुण्यात सातत्यानं होणाऱ्या घटनांमुळे वडेट्टीवारांनी पुणे पोलिसांच्या हकालपट्टीची मागणी केली. पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक उरला नसल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
पुण्याच्या पोलीस कमिशनरला त्वरित तिथून हाकललं पाहिजे, ही माझी भूमिका. त्यांच्यामुळे त्यांच्या त्यांचा धाक राहिलेला नाही. शिक्षणाचं माहेरघर असलेलं पुणे सांस्कृतिक नगरी म्हणतो, ती आता अत्याचार, महिलावरील अत्याचार नगरी होते. याचं गांभीर्य सरकारने लक्षात घ्यावं आणि आमचे फडणवीसजींना मागणी आहे, मुख्यमंत्र्यांना, की या कमिशनरला त्वरित तुम्ही तिथून काढा आणि दुसऱ्या पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्तांना कमिशनरला तिकडे नेमा, तरच पुणे तुमच्या हातात राहील, नाही तर पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा खेळखंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही.
आरोपीला अटक झालेली आहे.
तो लपून बसला होता, त्याला वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पोलिसांनी <coughs> शोधून काढलेला आहे आणि लवकरच ही जी संपूर्ण घटना आहे या घटनेचा जो काही पर्दाफाश आहे तो लवकरच होईल. त्या संदर्भात आज काही माहिती पोलीस कमिशनरांनी दिली आहे, काही माहिती या स्टेजला देणं हे योग्य नाही आहे, ती योग्य स्टेजला आल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचेल.
स्वारगेट बलात्कार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडेला अटक करण्यात आली. दरम्यान अशा विकृत मनोवृत्तीला तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी आता राज्यभरातून होताना दिसतीये. हेमंत चापुडे, zee चोवीस तास, शिरूर.